नमस्कार पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो राज्य कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी खुशखबर नवीन वर्षात राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत त्रेपन्न टिकेट डीएवाडीच्या प्रस्तावास मंजुरी अशी मोठी बातमी पुढे येत आहे जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून उडवला लाईक सुद्धा करायला विसरू नका सोबतची मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू

तयार करण्यात आला असून सदर प्रस्ताव मंत्रिमंडळ मंजुरी करता पाठवण्यात आला आहे सदर प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के मागाय भत्ता डीए फरकास लागू करण्यात येणार आहे सदरचा निर्णय माहे जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घेण्यात येणार असल्याची मोठी शक्यता वर्तवण्यात येत आहे यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी महिन्याच्या वेतन देयकासोबत सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ दिला जाईल तर पेन्शनधारकांना देखील फेब्रुवारी महिन्याच्या पेन्शन देयकासोबत सदर वाढीव महागाई भत्ता व फरकाची रक्कम दिली जाईल राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाची पहिली बैठक माहे जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता असून यामध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर डीएवाडीचा प्रलंबित निर्णय मार्गी लावण्यात येणार आहे तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह तोपर्यंत धन्यवाद